नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की गेल्या दोन दिवसापासून लहान मुले पार्किंगमध्ये खेळत असताना त्यांना असा एक साप दिसला, पण त्यांच्या बोलण्यावर विश्वास कोणीही ठेवला नाही. पण रात्रीच्या वेळी जेव्हा मा मोठ्या माणसांनी साप बघितला तेव्हा सगळ्यांचा विश्वास बसला. पण नक्की साप कोणता आहे आणि तो गाडीत गेला आहे की त्या रूममध्ये गेला आहे हे कळत नव्हतं. त्यामुळे आम्ही गाडी बाजूला काढून आडगळीच्या रूममध्ये बघायला सुरुवात केली आणि थोडाफार सामान आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पण शेवटी साप म्हणले की आपल्याला सगळ्यांना भीती वाटते, त्यामुळे आम्ही आम्ही एका मित्राला बोलवलं ज्याला साप पकडण्याचा अनुभव आहे.
ते त्याला बाहेरच सोड, त्याला त्या पोत्याच्या खालीच गेलं.
त्याच्या मदतीने आम्ही सर्व रूममधील सामान हळूहळू बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि तो साप नक्की आहे कोणता ते बघण्याचा प्रयत्न केला.
काठी पण अशी आहे की
तो जस्ट कामावून आला होता, तर आम्ही त्याला जसं सांगितलं तसं तो मित्र लगेच धावत आला आणि जे काही लाकडी वगैरे असेल त्याच्या साहाय्याने तो सामान बाहेर काढण्याचा प्रयत्न करू लागला. कारण तो साप कोणत्या जातीचा आहे, कसा आहे त्याबद्दल आम्हाला काही माहिती नव्हती.
पोत्यात नाही गेलं, पोत्याच्या खालून गेलंय.
त्यामुळे तोही एकदम सावधरित्या सर्व लाकडीच्या साहाय्याने सामान काढून साप कुठे गेले याची चौकशी करत होता. तर मित्रांनो, साप विषारी असो या बिनविषारी असो, छोटा असो या मोठा असो, पण त्याला न मारता त्याला एका बाटलीत पकडून त्याला जिवंत सोडण्याचा त्याचा प्रयत्न होता. साप नक्की गेला कुठे ते शोधण्यासाठी असाच मित्रांनो भरपूर वेळ गेला. त्यानंतर आम्हाला दिसलं की तो एका कोपऱ्यामध्ये जाऊन अडी मारून बसला आहे.
तेव्हा बसलाय कोपऱ्यात.
साप पकडायचं साहित्य नसल्यामुळे त्याला थोडा साप पकडण्यासाठी त्रास होत होता, तरी लाकडीच्या साहाय्याने तो हळूहळू अलगद त्या सापाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होता.
आता पोत्याच्या खालून आता सोडू नको, नाही तर पळून गेलं तर मग ते परत घावणार नाही.
त्यांनी कसं कसं त्या सापाला पोताच्या साहाय्याने, लाकडीच्या साहाय्याने अलगद रूमच्या बाहेर आणलं.
त्याला ओपन स्पेसमध्येच बाहेरच घे, घे बाहेरच सोडून.
बाहेर आणल्यानंतर तेव्हा सापाला आम्ही स्पष्टपणे पाहू शकतो. जसे तुम्ही बघू शकता मित्रांनो, साप काळ्या रंगाचा आणि वरती त्याला पट्ट्या पट्ट्या आहेत आणि हा साप एकदम चपळ आहे.
ती ती बॉटल दे ना, ती बॉटल.
तर मित्रांनो, साप मोठा असे की छोटा असो, सगळ्यांना तर भीती वाटतेच, पण तरीही आम्हाला अजूनही माहीत नव्हते की हा साप कोणत्या जातीचा आहे, हा विषारी आहे की बिनविषारी आहे आणि हा आला कसा, याबद्दल आम्हाला काहीच माहीत नव्हतं. शेवटी त्या मित्राने आम्हाला सांगितलं की हा अशा मोसममध्ये, पावसाळी मोसममध्ये त्याच्या बिळात पाणी गेल्यामुळे किंवा पाल किंवा अन्य कीटक खाण्यासाठी हा आलेला आलेला असेल.
जाते ते. थोडी बाटली ना वाकडी कर त्याला, त्याला मध्ये जायला चान्स भेटू दे.
व तसेच त्यांनी सांगितले की हा साप खूप चपळ आणि चिडक्या स्वभावाचा असतो आणि हा मा हातात घेतल्यानंतर तो वारंवार चावा करत असतो, पण त्याच्या चावा घेतल्याने काही होत नाही, कारण हा बिनविषारी साप आहे आणि हा साप कवड्या प्रजातीचा आहे.
गाडीत जाईल ती.
त्यामुळे हा साप मण्यार नसून कवड्या प्रजातीचा साप आहे. या कवड्या प्रजातीच्या सापाची लांबी जास्तीत जास्त दोन फूट आणि कमीत कमी दीड फूटपर्यंत असते.
आणि जो मण्यार जातीचा साप असतो तो काळा आणि त्याच्यावरती पांढऱ्या पट्ट्या असतात आणि तो एकदम विषारी असतो. पण तरीही मित्रांनो, जरी आपल्याला याबद्दल काही माहीत नसेल तर आपण अशी साप पकडण्याची चूक कधीही करू नये किंवा सापाला मार मारण्याचाही प्रयत्न करू नये. फक्त त्या सापाला नजर कैदेत ठेवावे आणि जवळपास कोणी आपला सर्पमित्र असेल तर त्यांना बोलावून सांगावे, म्हणजे ते योग्य पद्धतीने सापाला पकडून सुरक्षित जागी सोडून देतील. त्यामुळे सापाचाही जीव वाचेल, आपल्यालाही असलेला धोका टळून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप वेळापासून त्या सापाला बाटलीत भरण्याचा तो मित्र प्रयत्न करत आहे, पण पाण्याची बाटली असल्यामुळे आणि त्या बाटलीचं तोंड लहान असल्यामुळे तो मित्र त्या सापाला आतमध्ये घालण्यासाठी प्रयत्न करत आहे. शेवटी त्याच्या अथक प्रयत्नानंतर साप सापाने मुंडी आतमध्ये टाकली आणि तसा त्याचा हळूहळू साप आतमध्ये जायला लागला आणि तसा तो साप हळूहळू पूर्ण आतमध्ये गेला. आणि साप आतमध्ये गेल्यानंतर त्याने पूर्ण साप आतमध्ये गेल्यानंतर त्याने झाकणाच्या साहाय्याने बॉटल बंद केली. आणि मित्रांनो, अगोदरच त्याने त्या बाटलीच्या ढाकणाला आणि बाटली भोवताली त्याने होल पाडले होते, जेणेकरून हवा आतमध्ये खेळती राहिली पाहिजे आणि सापाला बाटलीच्या आतमध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. अशा प्रकारे त्या मित्राने साप पकडलेला आहे. त्यामुळे त्या मित्राचे खूप खूप कौतुक, कारण ते आपला जीव धोक्यात टाकून अशी विषारी बिनविषारी साप पकडण्याचं काम करतात. त्यामुळे मित्रांनो, आपणही त्यांना सहकार्य केलं पाहिजे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही या बाटलीमध्ये साप बघू शकता आणि आता या सापाला सुरक्षित ठिकाणी सोडण्यात येईल.
तेवढं तर तोंड नाही.
मी त्या पॅन्टीचं सोड.